नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरामध्ये आज लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे हे उपस्थित होते. मेळाव्याचे आयोजन उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे यांनी केले होते. यावेळेस भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शोभा चव्हाण, कुंदन खरात, ॲडव्होकेट विशाल साळवे, कल्याण गरुड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस अनेकांनी लोक जनशक्ती पार्टीमध्ये प्रवेश केला.
आणि आप्पांना सांगितलं मी, आप्पा म्हटलं तुम्ही साहेब यायच्या मला एक 10 मिनटं अगोदर फोन करा, मी येतो म्हटलं लगेच. आणि आप्पांचा फोन आल्यानंतर मी एक 10 ते 15 मिनटात इथं पोहोचलो. साहेब, मी जरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष असलो तरी धुळे शहरातील भाजपाच्या व्यतिरिक्त जेवढे पक्ष आहे तेवढ्या सगळ्यांच्या पक्षांच्या कार्यकर्ते व नेते यांच्यासोबत माझे प्रेमाचे फॅमिली रिलेशन सर्वांशी आहे आणि ते दिलीप बाप्पांशी आहे. मी सर्व आपल्याला सांगू इच्छितो, पक्षाची युती होईल नाही होईल हा भाग वरिष्ठांनी जो आदेश दिला त्या आदेशानुसार धुळे शहरात या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल. परंतु आप्पासाहेब, सुख असो दुःख असो, सार्वजनिक काम असो, आम्ही तुमच्यासोबत हाताला हात लावून 24 तास तुम्ही ज्या ठिकाणी सांगसाल त्या ठिकाणी सर्व चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीची टीम व मी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, चांगल्या कामाची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, सार्वजनिक काम असो, वैयक्तिक काम असो, कुठल्याही प्रकारचं काम असो, आम्हाला आवाज द्या. आम्ही तुमच्यासोबत, संपूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम ही तुमच्यासोबत राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो. साहेब, असंही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी आत्ता झालेलो आहे, परंतु गेल्या 15 ते 20 वर्षापासून दिलीप आप्पा आणि आमचे फॅमिली रिलेशन आहे. तर मी आप्पांना, आप्पा तुम्हाला व तुमच्या मित्र कंपनीला सगळ्यांना सांगतो, तुमचा सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, या संकटाचा प्रसंग असो अथवा सार्वजनिक काहीही काम असेल, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत, एवढा शब्द देतो. आणि तुम्ही सांगितलेलं काम हे आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निश्चितच प्रयत्न करू. हे दोन शब्द बोलतो.
आपण या दोन्ही शब्दावर आणि कुंदनच्या शब्दावर आणि शोभाताई चव्हाण यांच्या शब्दावर मी महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्राची बैठक आयोजित केली.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्हाध्यक्षांना पत्र देण्याचं, पूर्वीच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पद देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, आप्पा मी तुम्हाला आज सांगतो, सांगलीमध्ये माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमची जे या ठिकाणची जी संघटना आहे त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा दिलं असेल तर आप्पा आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्या आमच्या शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एनडीए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आपण ह्या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कारण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे आपले धुळ्याचे आमदार साहेब होते, आमदार साहेब सुद्धा आम्हाला त्या दिवशी आम्हाला भेटले होते, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आज जी मी निवडून आलेलो आहे ते फक्त आणि फक्त आप्पांच्यामुळे मी निवडून आलेलो आहे. आणि त्यांनी मला वचन दिलेलं आहे की मी निश्चितपणे महाराष्ट्र धुळ्यामध्ये आप्पांच्या बाबतीमध्ये मी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. आता एक बाजू तर तुमची क्लिअर झालेली आहे आमदार साहेबांच्या वरून, दुसरी बाजू आपण पैलवान आहात आणि पैलवानाचा शब्द कधीही खोटा आणि कधीही हे बदलला जात नाही. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून, हा त्याची तालीम पण आहे.
त्यांची तालीम
तालमीचा वस्ताद हा कधीही, एक मिनिट अप्पा, हा तालमीचा वस्ताद हा वस्तादच असतो.
सरदार.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे धुळ्याचे वस्ताद आहे आणि त्या वस्तादाने आमच्या माणसाला शब्द दिला पाहिजे, तरच आमचा माणूस या धुळ्यामधून भागातून निवडून येईल. आम्ही भारतीय जनता पार्टीकडे सरळ पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये युती केल्यानंतर जागा बघणार आहोत. आम्हाला भले महाराष्ट्रामध्ये आमच्या काही जिल्ह्यामध्ये आम्हाला सीटा नाही तर चालतील, पण धुळ्याची सीट आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय तुमच्याकडून राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.